Samruddhi Mahamarg नागपूर ते मुंबई. सध्या आपला प्रवास मुंबई ठाणे ते नागपूर या मार्गावर सुरू आहे, खडवली ते शहापूर. हे पहा, हे बोर्ड पाहून तुमच्या लक्षात येईल, इथून 4 किलोमीटर अंतरावर तुम्हाला मुरबाडला आणि शहापूरला जाण्याची वळण घेणे आहे म्हणून. अशा प्रकारे आपण शहापूरच्या जवळ आलेलो आणि शहापूरचं जे इंटरचेंज आहे, khutghar interchange, आपण khutghar interchange जवळ पोहोचलेलो आहोत. आता ते कामे चालू आहेत अजून देखील. हे बघा, रस्ता बंद करून देण्यात आलेला आहे. आता हा रस्ता बंद केला जाईल. जसं की मी आपल्या पहिल्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की मी भिवंडी ते खडवली हा जो रस्ता तुम्हाला दाखवणार समृध्दी महामार्ग, तो दाखवून झालेला आहे. आणि आता सध्या खडवली ते शहापूर हा पट्टा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज योगायोगाने माझ्यासोबत विजय आहे आणि संदीप देखील आहे. तर बरं झालं मला थोडी लांबलचक पल्ल्यासाठी भेटले सोबत. चला, आता आपण निघूया शहापूरपर्यंत. अशा प्रकारे आपण आता शहापूरला जायला म्हणजे सुरुवात केलेली आहे. समोर जो ब्रिज दिसतो तो खडवलीहून टिटवाल्याला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्यासाठी बांधलेला आहे. खडवलीचा पूल त्याला बोलले जातात. हे पहा, खडवलीहून आल्यावर तुम्हाला टिटवाला जाण्यासाठी हा पूल पार करावा लागेल. खडवली टिटवाला जोडणारा हा ब्रिज. चालवलो तिथे म्हणजे की तुम्ही समृद्धी महामार्गावर आहात आणि इथे लिहिलेलं आहे, इथून शहापूर आपल्या 26 किलोमीटर आहे. शहापूरचा बोर्ड लावलेला आहे, शहापूर 26 किलोमीटर. आणि गाड्या चालू आहेत, पाहू शकता गाड्यांची वर्दळ सुरू आहे. गाड्या बिंदास येतात जात आहेत. अजून अधिकृतरित्या या मार्गाची ओपनिंग झालेली नाहीये. जेव्हा होईल तेव्हा गाड्या चालायला पाहिजेत, परंतु ज्या का भाजीपाल्याच्या वगैरे गाड्या दूर लांबच्या पल्ल्याच्या त्या या मार्गावर सुरू आहेत. तुम्ही पाहू शकता समृद्धी महामार्गालगत देखील रस्त्यांचे जे काम सुरू आहेत. म्हणजे कसे समृद्धी जो महामार्ग आहे तो प्रत्येक गावांना लागून आलेला आहे, तर त्यांच्यासाठी देखील जी सोय हवी त्यांना येण्या जाण्याच्या त्या हिशोबाने देखील रस्ते बनवलेले आहेत. हे पहा, Samruddhi Mahamarg हरित राहावे म्हणून हे जे डिवायडर आहेत समृद्धी महामार्गाच्या मधोमध, ज्याच्यामुळे रस्ता डिवाइड करा आहे इन्कमिंग आणि आउटगोईंग, त्या रस्त्यांच्या डिवायडरच्या मधोमध मला वाटतं झाडे देखील लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे समृद्धी महामार्ग हरित राहील. रस्ता स्वच्छ करायचे काम सुरू आहे. बघा इथे हे देखील समृद्धी महामार्गावर जे काम करणार ते काम करत जे आता तुम्ही पाहिले ते समृध्दी महामार्ग नागपूर ते मुंबई. सध्या आपला प्रवास मुंबई ठाणे ते नागपूर या मार्गावर सुरू आहे, खडवली ते शहापूर. खास आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आपल्या लाईक आणि कमेंट्समुळे नवीन नवीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा मिळते. हे पहा अजून एक गाव आलंय. प्रत्येक गावासाठी समृद्धीवरनं म्हणजे समृद्धीला काही कनेक्टिव्हिटी दिली नाही, परंतु समृद्धीच्या बाजूनेच त्या गावांना देखील जोड रस्ता तयार केलेला आहे. हे बघा काही जे भिंती आहेत ज्यांना सेफ्टी वॉल बोलतात त्यांचे काम थोडं बाकी आहे. ते काम पूर्ण झालं का जो अंदाज आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये कदाचित हा मार्ग सुरू होऊ शकतो. त्या अनुषंगाने मला वाटतं 1.5-2 महिने अजून आहे कदाचित काम होऊ शकतो हे. आणि हे पहा इथे जे जाळ्या लावतात जेणेकरून जे डोंगर दरड वगैरे कोसळते ते कोसळू नये म्हणून देखील काम सुरू आहे. पहा हा पुन्हा कुठल्या तरी गावांना जोडणारा एक ब्रिज, दोन गाव असतील कुठले त्यांना. आणि समोर वेग मर्यादा लिहिलेला जो बोर्ड आहे फलक तो देखील तुम्हाला दिसेल. कुठल्या गाडीने किती वेग मर्यादा ठेवावी ते बोर्ड लावलेले आहे इथे. ट्रक कंटेनर 80, फोर व्हीलर 120 आणि ते अजून बस वगैरे काय व्हॅन वगैरे ते 100 असं स्पीड लिहिलेलं आहे. आणि आता काही वेळातच आपण बोगद्यात प्रवेश करणार आहोत. इथून नागपूर 713 आणि शहापूर 22 किलोमीटर अंतर बाकी आहे आपलं. आणि कामे पाहू शकता वेगाने सुरू आहे. बघा बोर्ड लावत घेतलेले आहेत.
इथे मध्ये समृद्धी हायवेला मध्ये बघा एक हे दिलं, इमर्जन्सी जर कधी लागली, समजा एखाद्या रस्त्यावर काय झालं तर ती इमर्जन्सी मध्ये एका बाजून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी तर तो जे वळण आहे ते आता तुम्ही पाहिले होते. अशा प्रकारे आपण बोगद्याजवळ पोहोचलो आहोत. समोरच बोगदा दिसत आहे. आणि फर्स्ट टाइम असा आहे की मी आपला जो कॅमेरा माझा नेहमी मी माउंट केलेला असतो आणि बाईक चालू असतो, पण आज पहिल्यांदा असं आहे की मी बाईकला मागे बसलोय आणि बाईक कुणी दुसरी व्यक्ती चालवत आहे. त्यामुळे आज बोगदा आहे तो व्यवस्थित मी तुम्हाला दाखवू शकतो. हे पहा, भाजीपाल्याच्या वगैरे ज्या गाड्या आहेत त्या कशा या समृद्धी महामार्गावर ना अनधिकृतपणे वाहतूक सुरू आहे. त्यांना माहिती आहे रस्ता ते निघत असतील. आपण बोगद्याजवळ आलेलो आहोत. जो आपला जाणारा बोगदा तो बंद आहे. त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी याच्या अगोदर आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे, एकदा नव्हे दोनदा. आणि आता बाजूचा बोगदा म्हणजे चालू आहे, जो की आपण नागपूरवरून मुंबईला येताना वापरला जाईल. प्रॉब्लेम आहे, बोगदा बंद केला का काय नाही. चला आपण पुढे जाऊ तेव्हा समजेल. हा बघा, हा जो बोगदा जाणारी साईड आहे ती बंद करण्यात आलेली आहे. यापूर्वी आपण त्या बोगद्यातनं प्रवास केलेला आहे, एकदा नव्हे दोन दोन वेळेस. आणि जो इनकमिंग वाला बोगदा तिथनंही आपण प्रवेश केलेला आहे. आणि कदाचित हा जो बोगदा आता थांबवला आहे त्याच्यात आतमध्ये रंगरंगोटीचे काम बाकी असेल. अशा प्रकारे तुम्ही बोगदा पाहू शकता. चालू कर रस्ता बरं. बोगद्यात लाईट बंद आहे आज. एरवी चालू असते, आज बंद आहे लाईट.
जास्त लांब नाही हा बोगदा, लहान आहे. अजून बरेच काम बाकी आहे. आता ज्या हिशोबाने इथे कामे चालू आहेत, थोडी शंका येते मनात फेब्रुवारीपर्यंत होईल की नाही. बाकी एक बरं आहे, मधोमध जे झाडे लावलेत ते खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि जितका डोंगर हा उका तोडला गेला आहे, जितके झाडे तोडले गेलेत त्या अनुषंगाने इतके झाडे लावणे जरुरी आहे, गरजेचं होतं. त्याच्याने थोडा गारवा राहील, थंडावा तरी राहील. समृद्धीवरनं रिक्षाने प्रवास आताच पाहिला आपण, रिक्षा समृद्धीवरनं चालली होती. बाकी फोर व्हीलर्स वगैरे जे लोकल लोक आहेत ज्यांना माहिती आहे हा प्रवास आपण करू शकतो. इथल्या म्हणजे इथून इथपर्यंत आपण गाडी नेऊ शकतो. त्या गाड्या इथनं बिंदासपणे प्रवास करीत आहेत. एमर्जन्सी वळणासाठी हे बघा, हे असं एमर्जन्सी वळण दिसू शकतो तुम्हाला. इन केस कधी काय प्रॉब्लेम झाला तर ह्या एमर्जन्सी वळणाचा फायदा होऊ शकतो. त्याच्यासाठी असे एमर्जन्सी वळण बांधलेले असतात. आपत्कालीन व्यवस्था. शहापूर आपला आता जेमतेम 15 किलोमीटर शहापूर राहिलेलं आहे. आणि पाहू शकता अजून देखील कामे सुरू आहेत. म्हणजे हा डोंगर जो आहे ज्या फोडला गेला आहे त्याला कुठला तरी आकार देत आहेत आणि कदाचित याच्यावर नंतर पेंटिंग वेंटिंग केली जाईल बहुतेक. 15 किलोमीटर बोललो जसं की मी, शहापूर बाकी 15 किलोमीटर आणि इथे डोंगराला व्यवस्थित आकार देण्याचे काम सुरू आहे. इथे रस्ता बंद करण्यात आलेला आहे आणि जसे की दिसतं आम्हाला आता डाव्या हाताला वळण घेणे आहे. वाहने हळू चालवा, रस्त्याचे कामे चालू आहे असं बोर्ड देखील लावण्यात आलेलं आहे. पाहू शकता गाडी येते तिकडून.
असे सूचना फलक लावलेले आहे. अपघात किंवा कोणत्या प्रकारच्या दुखापती कंपनी जबाबदार राहणार नाही, बरोबर आहे. कारण आता जी वाहतूक चालू आहे आपण आपल्या मनाने चालवलेली वाहतूक आहे, कारण सरकारतर्फे अजून अधिकृतरित्या याच्यावर तुम्ही प्रवास करू शकता असे काही जाहीर झालेले नाहीये. बराच मोठा ब्रिज आहे, मला माहिती नाही. नदी गेल्या बाजूने एक, त्या नदीवरील हा ब्रिज आहे. हे बघा, ट्रक देखील येत जात आहे. इमर्जन्सी एक्झिट वाला तिसरा रूट. हे बघा, दोन्ही रस्त्यांना इमर्जन्सी असल्या तर एकमेकांना जोडणारा जोड रस्ता. अशा प्रकारे आपण बरं जवळ आलेलो. इथे बोर्ड लावलेला आहे शहापूर मुरबाड वळण, आणि 4 किलोमीटर अंतरावर शहापूर आणि मुरबाड आहे समृद्धी महामार्गावर आपण, आणि 11 किलोमीटर लिहिलेलं आहे, त्यांनी हा बोर्ड इथे लावलेला आहे. नको जाऊ दे. हे पहा, हे बोर्ड पाहून तुमच्या लक्षात येईल, इथून 4 किलोमीटर अंतरावर तुम्हाला मुरबाडला आणि शहापूरला जाण्याची वळण घेणे आहे म्हणून. बघा, इकडे अजून बरेचसे कामे सुरू आहेत.
आपण इथे जो सूचना फलक लिहिला त्यावर shahapur 2 kilometre, Chhatrapati Sambhajinagar 255 65 kilometre, तसेच नागपूर 70 किलोमीटर असं लिहिलेलं आहे. हे पहा, इथे बोर्ड लिहिलेलं आहे. हे पहा, इतक्या लांबलचकचा प्रवास आपण केलेला आहे आणि इथे बोर्ड दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. shahapur kilometre आहे, संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर तसेच नागपूर 601 किलोमीटर हा बोर्ड इथे लावलेला आहे. आणि आता आपण इथून 2 किलोमीटर गेल्यावर शहापूरला जाणार आहोत. अशा प्रकारे आपण शहापूरच्या जवळ आलेलो आणि शहापूरचं जे इंटरचेंज आहे khutghar interchange, आपण khutghar interchange जवळ पोहोचलेलो आहोत. आता shahapur मुरबाडसाठी जे वळण आहे ते दाखवण्यात आलेले आहे. हे बघा बोर्ड, शिर्डी 154 किलोमीटर आहे इथून सरळ आणि नागपूर 698 किलोमीटर आहे. आणि आता समोर जो दिसत आहे तो khutghar interchange. Khutghar जिथून मुरबाड आणि शहापूरसाठी आपल्याला म्हणजे वळण मिळणार आहे. पाहू शकता शिर्डी 154. झाडे लावायचे कामे सुरू आहेत. खूप चांगली गोष्ट आहे, झाडे लावतात याचे काम खूप चांगले सुरू आहे. हा khutghar interchange आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला मुरबाडला किंवा शहापूरला उतरायला हा रस्ता आहे. हा त्याला गाडी बाजूला करा. जसे की मी आता आपणास बोललो, आपण khutghar interchange जवळ आलेलो आहोत, जो shahapur Murbad इथे shahapur Murbad रोडवर आहे. आणि आपल्याला शहापूरला जाण्यासाठी या khutghar interchange वरनं खालती यावे लागलेले आहे. इथे टोल एंट्री असेल, जेव्हा तुम्ही shahapur मार्गे समृद्धीवर जाल किंवा आपल्या आमने इकडून याल आणि समृद्धीवर shahapur मार्गे उतराल, त्यासाठी जे लागतात ते थांब जरा.
ते कामे चालू आहेत अजून देखील. हे बघा, रस्ता बंद करून देण्यात आलेला आहे. हा रस्ता बंद केला जाईल. समृद्धी महामार्गावर प्रवेश करू नयेत म्हणून अशा प्रकारे रस्ता बंद करण्यात येणार आहे. कृपया पूर्ण माहिती काढूनच मग या महामार्गावर प्रवेश करावा असं सध्या तरी मला वाटत आहे. सध्या मी हे पाहताना मला असं जाणवत आहे. हा मुरबाड मार्गे येणारा आणि आपण चाललो शहापूर मार्गे. अशा प्रकारे आपण शहापूरला निघालेलो आहोत. ही शहापूर मुरबाड बस चाललेली आहे. सध्या आपण जिथे उभे आहोत तो शहापूर khutghar आणि आता आपण चाललोय इथून रस्ता आहे की नाही माहित नाही. ओके, इथनं तरी एंट्री बंद केली, एक फोर व्हीलर मागे आलेली आणि आपण ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने जाऊया पुन्हा. जर रस्ता बंद केला असेल तर मागे फिरावं लागेल. बघा किती सुसाट गाड्या येतात मुरबाडवरनं. रस्ता बंद करण्यात आलेला आहे. खालतून जाता येईल का?